चालू
या तुम्ही तुम्ही या पुढे जरा, तुमचा पण आवाज आला,
माझं नसतं इकडं. हा येत आहे का सुरू करायचं?
आवाज आवाज.
हा, आज या केम या ठिकाणी युगंधरा सेवाभावी संस्था ग्रामीण यांच्या वतीनं जे काय यशस्वी उद्योग सोलापूर जिल्ह्यातलं पुरस्कार वितरण समारंभ सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडलेला आहे. आज आपल्या येथील उद्योजक सूरज तळेकर यांनी या बारामती या ठिकाणी एक उद्योग सुरू केला आहे आणि या यशस्वी उद्योगाबद्दल त्यांना पुरस्कार मिळाला आहे. आपणच बघूया आता त्यांचं काय मत आहे, ह्या आपलं काय मत आहे या पुरस्काराबद्दल, काय वाटतंय आपल्याला?
असे पुरस्कार वारंवार व्हायला पाहिजेत. ग्रामीण भागातील जे कोणी उद्योजक आहेत त्यांना मोटिवेट करण्यासाठी, उत्स्फूर्त करण्यासाठी अशा प्रकारे पुरस्कार वेळोवेळी होणं खूप गरजेचं आहे. याच्यातून नवीन पिढीला उद्योजकाकडे व उद्योजकाकडे प्रलंबित करण्यासाठी, उद्योजकाकडे ओढण्यासाठी असे पुरस्कार खूप महत्त्वाचे आहेत आणि असे वारंवार व्हावेत एवढीच इच्छा. आणि खूप मस्त कार्यक्रम झाला, त्याबद्दल आयोजकांचे वगैरे मनापासून आभार.
आपल्याला व्यासपीठ मिळतंय इथं, काय वाटलंय?
केमसारख्या आपल्या ग्रामीण भागात व्यासपीठ मिळणं ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तसं विचार केला तर ग्रामीण भागात उद्योजकाकडं उद्योजककडं खूप कमी लोक वळतात, पण असे व्यासपीठ मिळाल्यानंतर अजून नवीन उद्योजक घडतील एवढीच म असं मला असे संभव असं मला वाटत आहे.
त्यानंतर आपल्या येथील गोसेवक परमेश्वर तळेकर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील पुरस्काराबद्दल.
नमस्कार. आज युगंधर सेवाभावी ग्रामीण संस्थेतर्फे विजयसिंह ओवळ यांनी जो सोलापूर जिल्हा उद्योगरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केला आणि त्या सोहळ्यासाठी प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा केला. खरं तर मला सांगायला असं वाटतं की या अगोदर मला अनेक बरेच पुरस्कार मिळालेत. महाराष्ट्र शासनाचा आत्मांतर्गत नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकरी पुरस्कार माननीय सुभाष देशमुख खासदार यांच्या हस्ते मिळाला. बऱ्याच सेवाभावी संस्थेनं मला पुरस्कार मिळाले, पण आज जो मिळालेला पुरस्कार आहे, आज माझ्या गावचा एक स्वाभिमान मला माझी गावची संस्था, माझ्या गावच्या संस्थेनं माझं सोलापूर जिल्हा उद्योगरत्न पुरस्कार म्हणून सन्मानित केलं, त्याबद्दल मी या संस्थेचा मनपूर मनपूर्वक आभारी आहे. आणि मला एक असा आनंद होतो की आपल्या गावच्या लोकांना आपलं कौतुक करणं आणि गावच्या संस्थेनं कौतुक करणं आणि बाहेरच्या पाहुण्यांनी करणं, बाहेरच्या लोकांनी करणं यामध्ये वेगळाच आनंद आहे.
बरोबर, खरं आहे. आपल्या गावात हे झालं
आणि अतिशय सुंदर असा अ, कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. खरोखर अ, एक पुर- पुरस्कार म्हणजे काय असतंय, तर अ, एखाद्या उद्योगाला आपल्याला प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेनं आपण एक अ, प्रफुल्लित होऊन आपण पॉझिटिव्ह विचार करतो आणि उद्योगामध्ये आपल्या आपण आणखी काही भरभराटी करण्यासाठी आपल्याला या पुरस्काराची मदत होते.
शाबासकी.
पुरस्कार म्हणजे असं काही याचं हे नसतंय, पण एक सन्मान, आदर आणि लोकांमध्ये एक अ, बघण्याचा दृष्टिकोन हा बदलतो. त्यामुळं खरंच मी या अ, सेवाभावी संस्थेचा मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांनी आमचा पण सन्मान स्वीकारला. अ, सोनालीताईंनी आमच्या अ, गाडीपाशी येऊन आमचा अ, गाडीपाशी येऊन आमचे व्हिडिओ फोटो केले आणि आमच्या वतीनं, गोमाता मंदिरच्या वतीनं जो आम्ही सन्मान त्यांना ट्रॉफी आणि प्रोडक्ट देऊन केला, तो त्यांनी स्वीकारला. त्यामुळं त्यांचं पण मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.